तर मित्रांनो, आज चाललो शेतामध्ये, जरा शेळ्या वगैरे करायच्या आहेत म्हणून त्याच्या शेवऱ्याच्या बिया आहेत त्या लावायच्या आहेत. आणि आपण भुईमुग टोकलेला जो व्हिडिओ टाकला होता बघा, ब्लॉग टाकलेला, तो ते किती बिया भुईमुग किती उगवलाय तुम्हाला दाखवते थांबा. आणि माळव्याचं पण लावलेलं आणि तुम्हाला सांगते चला व्हिडिओमध्ये पुढं राहा. खूप दिवस झाला व्हिडिओ टाकलेला नाही, कशासाठी व्हिडिओ टाकला नाही ते तुम्हाला सांगते. हे असल्या रेदग्यातून जायला लागतंय, लय बेकार आहे बघा. बघा काय म्हणते त्याला, सोयाबीन, सोयाबीन आले शेतात लावलेलं आहे. आणि आता हे घेतलंय जरा आपल्याला बिया लावायच्या आहेत शेवऱ्याच्या, म्हणजे आपल्या शेळ्यांना वगैरे. तर तुम्ही म्हणताल आता खूप दिवस झाला व्हिडिओ वगैरे टाकलेला नाही ती कशासाठी, तर त्याला पण एक विषय आहे. ते लय चिखल आहे, आज पाऊस उघडलाय म्हणून मी पण आलेली आहे. आमच्या शेतातलं तुम्हाला दाखवते. त्यावेळेला ती भुईमुग वगैरे टोकलेला व्हिडिओ टाकलेला की नाही, ते उगवून किती आलाय. नंतर माळव्याचं पण लावलेलं ते पण दाखवते तुम्हाला. तर हे बघा मित्रांनो, भुईमुग ह्या शेतामध्ये लावलेलं बघा. बघा कसलं भारी आलंय हे भुईमुग. म्हणजे ह्याला अजून काही शेंगा आलेल्या नाहीत, आल्यात पण थोड्या कवळ्या कवळ्या आलेल्या आहेत, बघू शकताय. आणि ऊसाचं रोप पण लावलेलं बघा किती मोठं झालंय, बघू शकताय तुम्ही. आणि तण पण भरपूर आलेलं आहे. तुम्हाला मी ऊसाची रोपं पण दाखवलेली ती दावलेलं बघा किती मोठा आला. आणि भात भात पण दाखवते तुम्हाला. हे बघा भात, भात पण मी तुम्हाला दाखवलेला. छोटी छोटी रोपं होती की नाही त्यावेळेला दावलेलं. बघू शकताय भात कसलं भारी दिसतंय का. असं वास यायला लागलाय माहितीये का शेतात आल्यानंतर इंद्रायणी तांदळाचा. अजून काही त्याला भात आलेला नाही तरी पण शेताच्या कडेने जरी गेलं तरी वास यायला लागतोय. कसलं भारी दिसतंय बघा. आवाज येतोय सळ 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 असा आवाज येतोय बघा. कसलं मस्त वारं सुटलंय.
तर मित्रांनो, ह्या बघा बिया आहेत त्या, ह्या शेवऱ्याच्या बिया आहेत.
आणि
म्हणजे शेळी पालन वगैरे करतात ना ती लोक, त्यांना माहिती असेल बघा. ह्या शेवऱ्याच्या बिया आहेत. असं मटकीच मटकी असते का नाही, मटकीवाणी दिसतं बघा हे, लय बारीक बारीक असते. ह्यातले एक दोन तीन दोन तीन अशा लावायच्या, बघू शकताय.
चला तर लावूयात आपण. म्हणजे असं कडकडने लावायचं आपल्याला. हे शेत आहे आपलं, हे शेताच्या कडकडाने लावायचं म्हणजे कसं होतंय आपल्या शेताला कंपाऊंड बी होतंय चांगलं आणि पावसाळ्यात लावलेलं चांगलं. तर चला लावूयात आपण तिकडे पलीकडच्या साईडनं लावूया. पलीकडच्या साईडनं म्हणजे कसं होईल, इकडे जरा पाय वाट आहे ना शेतात जायची हो काही, त्याऐवजी आपण तिकडे लावूया. चला जाऊया आपण. हे बघा भुईमुग कसलं भारी आलंय. आणि ह्या बघा शेंगा घेवड्याच्या, ह्या बघा घेवड्या शेंगा अशा जून झालेत का बघूया. हा जून ह्याच्यामध्ये बिया तयार झाल्या त्या, काही काही ह्याच्यामध्ये अजून नाही झालेल्या त्या, पण झाले तर त्या आपण घेऊया भाजीसाठी आपल्याला.
आणि
आणि काय लावलेलं बघा, हे बघा वांग्याची रोपं लावलेली आहेत इथंच शेतामध्ये, वांग्याची रोपं लावलेत आणि मिरचीची पण रोपं लावलेत. ही बघा भेंडी, ही तुम्हाला माहित असेलच, ही कुसळाची काहीतरी भेंडी म्हणतात हिला. ह्याच्या बियाचं पातळ भाजी बनवायची हिरव्या मिरचीची. त्याची रेसिपी तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्या चॅनलवर मी टाकलेली आहे बघा, त्याची त्याची लिंक ह्याच्या खाली टाकते मी. बघा काय कुसळची म्हणजे जरा मोठी व्हायला लागते अजून, त्याच्यामध्ये बिया तयार होतात आणि लय भारी लागते याची पातळ भाजी. बघा अजून एक वांग्याचं रोप आहे इथं. ही बघा गवारी लावली, गवारीला पण थोडे थोडे असे फुलं यायला लागलेत. आणि शेपूची भाजी आता गौरी गणपती आल्यानंतर, गौरी गणपती आल्यानंतर आम्हाला गौरीला लागते भाजी. तुमच्या इकडं काय काय बनवतात म्हणजे भाजी भाकरी असते ना, मग आम-, आम्ही का नाही ही शेपूची भाजी आणि भाकरी नैवेद्याला ठेवतो देवीला, गौरीला. हे बघा इथं पण अजून भेंडी आलेली आहे त्या, अशा कवळ्या पण केल्या तरी चालतात, पण बियांची भाजी खूप छान लागते याची. इथं पण आहेत वांग्याची रोपं. आणि हे भुंड्यावरती का नाही, भुंब्यावरती का भुंड्यावरती काय म्हणतात अं, त्याला, बघा अशी गवारी लावली. इकडं ही दोन ढुंबा आहेत इथं मी लावलेले. इथं धन आणि करडईची भाजी लावलेली, अजून उगवून आले की नाही हे बघा हो का, बारीक बारीक उगवून यायला लागल्या. ही कोथिंबीर आहे बरं का, धन लावलेलं मी, ही बारीक बारीक आली आहे. थोडीशी कोथिंबीर आहे आधी लावलेली. आम्ही काय करतो माहितीये का, हे ही शेत आहे ना आमचं, ह्या शेतातला अर्धा भाग का नाही आम्ही माळव्यासाठी ठेवतो. तर आम्ही काय करतो माहितीये का, ह्या शेतातला निम्मा भाग का नाही त्याच्यामध्ये भुईमुग लावत नाही आम्ही, माळव्यासाठी निम्मा भाग शिल्लक ठेवतोय आम्ही. आणि त्याच्यामध्येच कोथिंबीर, धन, करड्याची भाजी, मेथीची भाजी, शेपूची भाजी आणि भेंडी, गवारी, वांग्याची रोपं, मिरचीची रोपं हे सगळं लावतो. आणि ही घेवड्याच्या शेंगा, घेवड्याच्या शेंगा हे सगळं लावतो. आणि मग काय होते माहितीये का, हे काय घेवडा, अं, भेंडी, गवारी ही काय जरा वेळान वेळान येते, पण कोथिंबीर,
मेथीची भाजी, शेपूची भाजी आधी आली की नाही लगेच कापून न्यायची, भाज्या करायच्या मस्त मस्त ताज्या ताज्या. त्याची जागा शिल्लक राहत्या नंतर ती काढल्या ती काढल्यानंतर त्याची जागा शिल्लक राहत्या. मग त्याच जागेमध्ये अजून त्याच बिया लावायच्या, म्हणजे धन टोकायचं, धन लावायचं, करड्याची भाजी, मेथीची भाजी, शेपूची भाजी लावायची. शेपूची भाजी काय एकदाच लावली तर ती कापायची असते. तुम्हाला दाखवते व्हिडिओमध्ये मी कापणार आहे शेतामधली आता ताजी ताजी नेणार आहे करायला. आणि त्याची भाजी पण करताना मी त्याचा व्लॉग बनवीन, म्हणजे रेसिपीच्या व्लॉगमध्ये रेसिपीच्या चॅनलवरती टाकीन, तिथं बघा तुम्ही. तर ती पण तुम्हाला दाखवते. तर चला, मस्त वाटतं शेतामध्ये बरं का. खूप दिवसांना आले कारण पाऊसच खूप पडायला लागलाय, किती दिवस झाले यायलाच होईना शेतामध्ये. तर चला आपण शेपूची भाजी आधी शेवऱ्या लावू, शेवऱ्याचं बी लावूया. मित्रांनो शेवऱ्याचं बिया लावून झालेत आता. तर फ्रेंड्स काय झालं माहितीये का विषय, खूप दिवस झाले ह्या चॅनलवरती मी व्हिडिओ अपलोड करेना झाल्या. कारण काय होते माहितीये का, व्हिडिओ अपलोड करायचं म्हटलं तर त्याला द्यायला लागतो वेळ, आणि कुठं जायचं पण होईना झालंय. आणि आणि त्याचबरोबर का नाही माझं जे रेसिपीचं चॅनल होतं का नाही ते ग्रो करायला लागले चांगलं, म्हणून मी जरा तिकडे जास्त वेळ द्यायला लागल्या. आणि काय होते माहितीये का, तिथं म्हणजे माझं व्हिडिओ तुम्ही बघा ब्लॉगचं काय सगळं असं इन्स्पिरेशन घेण्यासारखं, म्हणजे कुणाला तर शिकण्यासारखं आहे ते. तरी बी लोक का नाही अशी आडवी आडवी काय येतात मला काय समजेना झाले. म्हणजे विषय असं झालेला की म्हणजे काय नाही, मी असंच हाय हेच व्हिडिओवर डेलीचं टाकते. तर आणि लाईव्हला वगैरे जाते बरं का. लाईव्हला गेल्यानंतर काय असतील ते प्रतिक्रिया लोकांच्या देते, सगळं होतं व्यवस्थित. एखादं त्यात काहीतरी घाण कमेंट, एखादा व्यक्ती काय असतोच की सगळे चांगले कुठून आणायचे, एखादा काहीतरी घाण कमेंट करतो, मग ते आमच्या घरच्यांना काय पटेना झालंय. मग मी ज्या वेळेला हे व्लॉगचं चॅनल काढलं त्यावेळेला माझ्या दीदीनं मला सांगितलेलं की तू चॅनल काढत्या म्हटल्यानंतर चांगली ही लोकं येणार, वाईट ही लोकं येणार, चांगल्या पण कमेंट येणार, वाईट पण कमेंट येणार, त्या सगळ्या गोष्टींना जर तू फेस करत असशील तर चॅनल काढ म्हणून. तर मी त्या गोष्टींचा सगळा विचार करून हे चॅनल उघडलेलं की मला ह्या गोष्टींना सगळ्या फेस करायला लागणार आहे. आणि ते कसं असतं, एक घरातला एखादा मुलगा असेल किंवा मोठा मुलगा असू दे, लहान मुलगा असू दे, तो एक क्षेत्रामध्ये पुढे चालला असेल तर घरातले सगळे सपोर्ट करतात, लक्षात ठेवा. पण एखादी लेडीज, मुलगी किंवा सून असेल त्या घरची, ती जर अशा पद्धतीचे व्हिडिओ वगैरे टाकत असेल तर ती लोकांना पटत नसते, लक्षात ठेवा एवढी गोष्ट. म्हणजे माझ्या बाबतीतलं मी तुम्हाला सांगते, सगळेजण सपोर्ट करतेत मला, नाही असं नाही, पण कुठं तर की नाही असं मनामध्ये खंत येते
लोकां म्हणजे घरातल्या लोकांच्या की नको व्हिडिओ टाकू, चांगलंच टाकते मी, तुम्ही सगळे बघू शकताय. फॅमिली व्लॉग आहे ती, शेतातला व्हिडिओ आहे ती, मी काय तर जोडधंदा करते त्यांच्याविषयी माहिती देते मी, असलंच व्हिडिओ आहे ती सगळं, दुसरं काय सुद्धा वेगळं असं काय टाकत नाही मी. तरी सुद्धा काय माहिती का अशी लोकांची मेंटॅलिटी होती. आणि काय होते माहिती आहे का, जनरेशनमध्ये पण खूप मोठा फरक येतोय बरं का, की आपली आपली जनरेशन आणि सासू सासऱ्यांची जनरेशन असते ना, त्यांच्या विचारांमध्ये जमीन आसमानचा फरक येतो त्यांच्या आणि आपल्या विचारांमध्ये. आपल्याला आपण खुल्या विचाराचे असतो, शिकलेली लोक आणि अडाणी लोकांमध्ये खूप जमीन आसमानचा फरक असतो, हे मला आत्ता आत्ता समजायला लागले बरं का. आपण कितीही चांगलं करू दे, पण त्यांची जी मर्यादा असते की हा एका मुलगीनं हे हेच केलं पाहिजे किंवा एक घरातल्या सुननं हे हेच केलं पाहिजे, त्याच मर्यादेत ती असते, ती वावरत असते ती. आणि ह्या ज्या मर्यादा ठरल्यात का नाही, त्या मर्यादेच्या उलट जर ती व्यक्ती किंवा ती सून करत असेल का नाही, तर त्यांना पटत नाही. त्यांच्या डोक्यातनं विषय निघतो की हा ही आपल्या मनाच्या विरोधात करायला लागली, हिला सांगितले नको करायला तरी पण करायला लागल्या, हे असं होते. माझा नवरा का नाही खूप सपोर्ट करतो मला बरं का, प्रत्येक गोष्टी सपोर्ट करतो. ते म्हणतात की तुला करायचं आहे की नाही तू कर, दुसऱ्या लोकांच्याकडे कोणाकडे लक्ष देऊ नकोस, तू चांगलं करतेस तुला माहिती आहे, मला माहिती आहे, दुसरे दुसरे काही पण म्हणू देते, घरातले काही पण म्हणू देते, मी तुला सपोर्ट करतोय की नाही, बास झालं. मला एवढाच आधार आहे बघा चांगला, म्हणून का नाही झटून करते आता सगळ्या गोष्टी. आणि माझं कुठं असं मला वाटायला माझं युट्यूबचं ते ग्रा गावरानी कसलचं माझं ह्याचं चॅनल आहे की नाही रेसिपीचं, ते चांगलं चाललंय म्हणून मी लागली करायला. बघूया आता ते चॅनल माझं मॉनिटाईज होईल. त्याचबरोबर हे ब्लॉगचं चॅनल आहे ते पण मी कंटिन्यू ठेवणार आहे, कुणाचं काय ऐकणार नाही, जाऊ दे, मला माहिती आहे मी चांगलं करते. एखाद्याला म्हणजे माझ्याकडून शिकण्यासारखं शिकणं, मला काही जास्त गोष्टी जमत नाहीत, पण जेवढ्या जमतात शेतातल्या किंवा घरातल्या, काय जोडधंदा करायची आयडिया असेल, जेवढ्या जेवढ्या गोष्टी मला जमतात ना, मी तेवढ्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सगळ्यांना सांगतच असत्या. मग आता तो विषय माणसाच्या मेंटॅलिटीवर राहिलाय, त्यामुळे मी कुणाचं काय लक्ष देणार नाही अजिबात, मी व्हिडिओ टाकतच राहणार आहे. सकाळी मी एक थॉट वाचला, तो काय माझ्या आता पूर्ण लक्षात नाही, पण त्याचा अर्थ असा होता की चांगलं काय जर तुमच्या आयुष्यामध्ये व्हायचं असेल तर असेल तर अशा सगळ्या अडचणींना झेलायला लागते, त्यांना फेस करायला लागते, ही असा काहीतरी अर्थ होता त्याचा. तर मला वाटते माझ्या पण बाबतीत तेच काहीतरी तसंच काहीतरी व्हायला लागले, म्हणून मी काही कुणाकडे लक्ष देणार नाही आणि मी व्हिडिओ टाकत राहणार आहे. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात मला सांगा. तर चला आता शेतामध्ये पाऊस पण काय नाही, आज चांगलं वातावरण आहे, ऊन पण पडलेलं आहे, पण पाऊस पाहिजे, भात लावलाय, भाताला पाणी लागतंय आमच्यासारखं. चला मग आता ह्या टॉपिकवर बोलायचं बंद करूया आणि की नाही घेऊया थोड्याशा शेंगा घेऊया घेवड्याच्या, तेही तुम्हाला दाखवते. चला.
सापडली आपल्याला, चुकारी चुकारी राहिलेली आहे ती. आत्ता बिया टोकल्यात पण ते काय अजून खायला आलेलं नाही. कोथिंबीर ही थोडीशी सापडली ती नेऊया. आणि ही बघा शेपूची भाजी मोठी झाली खूप. आता ह्यातलं न्यायचं कसं बघूया, कापूयात. चला तुम्हाला दाखवते मी. ही बघा, ही शेपू ही का नाही ते उपसून न्यायची नसत्या, अशी कापायची असत्या आणि मग न्यायची. चला घेऊयात आपण शेपूची भाजी पण. कट म्हणजे असं कापून न्यायची. बघू शकता मोठी झाली आहे जरा, पण असू दे, चांगली चांगली आपण घ्यायची. शेपूची भाजी घेतली, यातली चांगली चांगली घ्यायची कापून कट करून. आता आपण की नाही शेंगा बघूयात, जुन जुन झालेल्या शेंगा घेऊया. जुन झाले आहेत ना शेंगा तोडून घेऊया साठी. चला तर मग व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. कॅमेरा कुठे तर सेट करते. हे बघा फ्रेंड्स, शेंगा तोडूया पटपट. पावसाचं वातावरण झाले. या अशा शेंगा घेतलेल्या आहेत बघा. भेंडीचं फुल कसलं भारी. सरीच्या ढुंब्यावरती असं हे भुईमुग टोकलेलं आहे आणि एका साईडला ऊस आणि त्याच्याच मधल्या मधल्या बाजूला हे बघा अशी कोथिंबीर लावायची लावले. हे सोयाबीन आहे बघा, बघू शकताय सोयाबीनचं रोप कसलं असतंय. बघा सोयाबीनच्या बिया किती लाग, सोयाबीन आहे, सोयाबीन कसलं लागलंय बघा भारी. चला तर फ्रेंड्स तुम्हाला माझ्या शेतातलं मी दावलेलं आहे सगळं. फ्रेंड्स आता जाऊया घरी, कारण रानमेवा घेऊन पण झालेला आहे आणि तुम्हाला दाखवून पण झालेलं आहे. तर असंच सपोर्ट करत राहा चॅनलला आणि माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.